नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, दुपारचे वाजले आहे तीन आणि आत्ता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील Tomato मार्केटला दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची जर टोमॅटोची आवक बघितली तर दोन लाईन या लागलेले आहे, फुल लागलेले आहे दोन लाईन्स. बघूया आजचे कसे असताय बाजारभाव. वीस किलोसाठीचे बाजारभाव असताय पिंपळगाव बसवंत येथे. दोन लाईनी लागलेले आहे आणि लिलाव चालू झालेला आहे. मार्केट माल मागायलाच सुरुवात केलेली व्यापाऱ्यांनी. बघूया आजचे कसे असताय बाजारभाव. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ व कांदा व टोमॅटोचे डेली अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत जातील तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर करत चला. चला मित्रांनो, आजचे Tomato बाजारभाव जाणून घेऊ वीस किलोसाठीचे. बोला.
फायनल काय भाव द्यायचं? बोला एक शब्द बोला. बोला काय लावू? सातशे एक रुपयाला जायचं असं साडेआठशे लावू. साडेआठशे.
अभी हजार का जितना सुन लेना, दिमाग में हजार का गाना रहा.
अरे मन काय लावले ते यांनी?
आ गया काले पे हो. सातशे एकवीस.
सातशे एकवीस. तुम्ही किती सांगितले?
आम्ही सांगितले एक्केचाळीस.
एक्केचाळीस. बर, सातशे एकवीस. कुठला आहे माल?
जाय ना अय बरा,
नारायणगाव.
चल ना. चाललो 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 ना.
जाय ना जाय ना जाय ना. तुला सांगितलं नाही एकदा शब्दाला काय किंमत आहे का नाही आपल्या?
हॅलो.
जाय.
सातशे एकवीस ना लावले. किती झाले? किती झाले? सातशे पंचवीस. सातशे एकतीस केले का? बर, सातशे एकतीस. कुठला माल आहे आपला? भाडाने का? तुम्ही काय सांगेल होते?
आम्ही साडेसातशे सांगितले.
साडेसातशे सांगितले. बर, काल थोडीशी सुधारणा होती.
काल मार्केट सुधारणा झाली संध्याकाळी. सकाळी भरपूर सहाशे साडेसहाशेच घेतले, संध्याकाळी आठशे पर्यंत घेतले.
हा हा संध्याकाळी आठशे पर्यंत गेले होते.
शक्यतो आज चांगली करू, आज आवक सुधारावं.
हा बरोबर.
म्हणजे आहे ना मला, म्हणजे आम्हाला म्हणजे बरं.
काय पोझिशन शेट आजची?
आजची पावणे सातशे सातशेची परिस्थिती आहे.
पावणे सातशे सातशे. याचे काय लावले नाही का अजून?
नाही नाही,
नाही, अजून कोणीच विचारलं नाही.
बरं.
कन्फर्म हो राहिलं त्यांचं आलं म्हणून ते थांबले. हिशोबाने आम्ही काय आजही.
तिथे जाऊन आम्ही माहिती वीस रुपये कमी करायच्या हिशोबाने आम्हाला वाढा वीस लावून द्या.
हा,
कॅरेट किती आहे?
एकशे पंचवीस आहे.
एकशे पंचवीस सव्वाशे कॅरेट आहे. किती लावले?
सहाशे एक्क्याऐंशी.
सहाशे एक्क्याऐंशी लावले.
नाही ना, असं नका करू ना.
हो, असं नाही करू.
सातशे एकवीस लावा. ते तेच मध्ये भाऊ ते सातशे म्हटले, आम्ही नाही म्हणलो.
हा हा, ते
विषय नाही. काय राहतं माहिती का, तुम्ही दहा वीस कमी करणार आहे, पण राऊंड फिगर सातशे झालं तर बरं राहतं बा आम्हाला बी असं आहे.
शेतकरी आता आम्हाला द्या करून, आम्हाला जाऊ द्या. हा,
आता जर तुम्ही इकडे सहाशे एक्क्याऐंशी केलं, तिकडे जाऊन साडेसहाशे होणार आहे ना.
आम्हाला माहिती आहे, वीस रुपये कमी करणार तिकडे जाऊन.
मला एक सांगा, आता तुम्ही पिंपळगाव मार्केटला कंटिन्यू राहता, पन्नास साठ रुपयाच्या तोड्या का आपल्याकडे तीन दहा वीस झाले, आपण आनंदी बस, शेतकरी सुखी आपणही सुखी.
दहा किंवा वीस शंभर टक्के परफेक्ट राहत असं माहिती आहे आम्हाला. हा, मग
हा,
आम्ही तोच आनंद मागितला ना.
मग आम्ही का बरं
आपलं ते ते नियम राहतो.
तुम्ही तेच करा ना
आम्ही का बरं मग
तुम्ही
शेतकरी.
थांबलो.
दिवसभर मेहनत करता, दुपारून इडं येऊन कटकट घालणे काहीच अर्थ नाही.
काहीच नाही, काहीच नाही. सगळं जाम व्हायला राहतं, कोणाला इच्छाच नाही राहत.
हा,
व्यवस्थित करून द्या, आम्ही लगेच जायला तयार आहे.
द्यायचे.
ऐकून घ्या.
पहिली गाडी आहे बरं का, पहिली बोनी आहे, तुम्ही लावून द्या, ऐका.
नाही नाही
हा, आम्हाला एक
नाही नाही नाही, तुम्हीच पाहू नका, तुम्ही माग पुढे पाहूच नका.
बरं, एक काम करा, ही पावती खिशात राहू द्या.
राहू द्या. हा,
थोडं मार्केट बघा, गाळा तुम्हाला माहिती आहे, गाळा तुम्हाला
नाही नाही, मार्केट झालं हो, आम्ही
आम्हाला पावतीची गरजच नाही, आम्हाला पावतीची
माहिती आहे. डायरेक्ट गेले,
आम्हाला लगेच जायचंय.
गरज नाही, आम्ही गाड्यावर जात असतो.
तुमचा वीसचा फायदा झाला, मला आनंद आहे. जर नाही झाला तर आपला गाळा डायरेक्ट यायचं आणि खाली करून द्यायचं.
नाही पण आम्हाला ते गाडी
हो, आपलं मागितलं का नाही?
नाही ना, अजून नाही, आता चालू मंडी.
आताच आले मंडीमध्ये. बर. अरे माणसा किती खुडा आहे?
अरे माणसा जवळपास आठवा कुठं आहे आज.
आठवा खुडा आहे का?
हा, आठवा.
बर. एकशे आठचा माल आहे का?
हा. एकशे आठ.
कितवा खुडा त्याचा?
चौथा.
चौथा. कसं आहे फळ वगैरे?
चांगलं फुल आहे.
आर्यमान आणि एकशे आठ मध्ये कोणती बेस्ट वाटते?
दोन्ही सारखेच आहेत.
सारखेच आहे. बर.
एकशे आठची फुगवण जास्त आहे अरे माणसापेक्षा.
एकशे आठची फुगवण जास्त आहे का? बर. एक्सपोर्टला चांगला चालेल बा.
एक्सपोर्टला चालेल, पण मग कलर नाही बा असं आर्यमान त्याला कलर नाही.
कलर नाही का? कलर फॉर्मेशन चांगलं नाही एवढं.
हा, आर्यमान तसं कसं मिडियम जर फळ राहिले तरी कलर क्वालिटी दिसून येतो फळ बा.
बर, ओके. घेतले का नाही?
मागू राहिले ना.
किती ना?
आज अं, चालू आहे आठशे पर्यंत.
आठशे पर्यंत. काय मागितलं आपला?
हम्म. मागितले सातशे एकावन्न.
सातशे एक्कावन्न का?
हा, मी सांगितले आठशे रुपये.
तुम्ही किती सांगेले? आठशे रुपये. बर, सातशे एक्कावन्न मागितलं. अरे माणसं आहे ना?
हा, अरे माने.
बर.
कोणी करतो मग असं?
जेवढं कमी होत तेवढं लिहा.
नाही होणार ते एक्केचाळीस एवढं थोडी कोणी कमी करतो.
पंचवीस करा, तिकडे जाऊन होणार नाही.
सातशे एकवीस, सातशे पंचवीस. काय पोझिशन शेट आजची?
सातशे सव्वा सातशे रुपये, साडेसहाशे पासून.
सातशे सव्वा सातशे, साडेसहाशे पासून. बर, पोझिशन का बरं अशी आज?
आज तो वाढेल कालपेक्षा, काल तर डाऊन होती.
हा, पण मग काल परवापासून का अशी बॉस?
संध्याकाळी दहा वाढली होती,
काल म्हणजे गाडी संध्याकाळी कमी पडल्या तर घ्यावंच लागेल ना.
वाढली होती संध्याकाळी.
पन्नास शंभर गाडी गाडी काय थोडी उभी करता येणार कोणाला.
काल परवापासून का मंडी डाऊन बॉस? बाहेरच्या मंड्या चांगल्या
समोर नाही विकू राहिले तर कसं काय? तर बाहेरचे जे शेतकरी रिपोर्ट घेतात तीनशे साडेतीनशे रुपये त्याला खर्च आहे. हे जे माल आपण पाठवतो ना त्याला साडेतीनशे रुपये खर्च आहे.
आपल्याकडं. हा,
ऐकायला ऐकता अकराशे बाराशे तेराशे विकू राहिले ना, त्याच्यात साडेतीनशे रुपये मायनस करा, मग काय भाव खरेदी पडते याचे जोडून घ्या, याच्यावर आडत लागणार आहे.
आपल्याकडं खर्च कमी आहे का आपल्या याला?
पुढे याला काय, याला पस्तीस रुपये किलो माल घेतला बरोबर, दोन रुपये आडत लागून जाईल किलो मागे, विचार करा बरोबर आहे ना.
हा, बरोबर.
म्हणजे काय भाव पडतो सदोतीस गुणिले पंचवीस करा, पंचवीस किलो माल टाकतो आपण.
पण मग बाहेर तुटावडा ना शेट, एवढा माल सातशे पंचवीस गेला.
अरे कोणता तो तावडा आहे, म्हणजे हिवरगाव चालू आहे, बेंगलोर चालू आहे, संगमनेर चालू आहे, नारायण अरे खाणारे तर तेवढं मालही येऊ राहिलं ना.
खाणारे तेवढे झाले ना आपल्या देशात. <laughs>
काय आपलं पिंपळगाव फक्त तेवढं माल थोडी आहे.
बर, चालेल चालेल.
फक्त पिंपळगाव जर एकटा राहिला तर दोन हजार रुपये कॅरेट विकला जाईल.
<laughs> विकलं पाहिजे ना.
हा, विकल ना जर पिंपळगाव फक्त टमाटर राहिले.
बरं, पंधरा ऑगस्ट नंतर काय वाटते परिस्थिती?
परिस्थिती चांगलीच राहणार, यंदा शेतकऱ्यांचं चांगलं होतं, पाचशे प्लसच राहणार
चांगलं होणार आहे ना? बर, ऑगस्ट सप्टेंबर पर्यंत राहतील का रेट? जास्त नाही?
अजून ऑगस्ट पर्यंत फुल गॅरंटी, कारण की एवढा माल नाही जसं म्हणता तुम्ही तो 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 तेवढा आहे तर तेवढा नाही.
फुल गॅरंटी का? <laughs> बर, ओके. सातशे पंचवीस न लावली.
एक टाक. हा टाक.
<laughs>
पुढेल पावतील काय अडचण नाही ना, दुसरी देऊन टाका, दुसरी देऊन टाका मग.
नाही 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 बरोबर आहे. किती सत्तर आहे ना?
सातशे. हा
बरं, एस के एस चार नंबर गल्लीला.
या हिचीच ना उभी ती चार नंबर.
ओके,
यार नाही बेटा.
एकवीस रुपये जायचं का खाली व्हायचं भाऊ?
सातशे सातशे
हा तो लेवल नाही.
पण ते दहा वीस तिकडे गेले हो तुम्ही कमी करताय
कोण एक रुपया कमी होणार नाही. चल मी येतो बसून.
असं म्हणते तुम्ही, पण तिकडे गेले होत.
कोणता अरे फळ आता ते स्वतः येतो बसून. चल गाडीमध्ये चल.
एक रुपया कमी देऊ नाही.
तुला खाली व्हायचा काय भाव लागत मला सांग.
त्याला माल पड या कम काय बाबा.
इडला सोड, इडला सोड. खाली व्हायचा काय लागत?
सातशे एकतीस रुपये सातशे एकतीस.
हा एकवीस रुपयाने गाडी खाली करतो.
माल हलका आहे का त्याला?
चल
हा?
माल हलका आहे. काम तुझे व्यवहार बाल हलका म्हणजे कम
मला आहे ना वीस किलो वजन दे, ऐकून घे.
माल नाही हलका नाही,
ए,
माल पड या जरा तो काय बाबा.
माल हलका नाही होतच, पण किती माल बडे असलं तिकडे तिकडे जाते जाऊन करतेच ना ते.
दोन मिनिटं. अरे मालकच मी आहे स्वतः गाड्याचा.
हा का?
वीस किलो वजन दे, इतका पिलाच्या तिरंगा देऊ नको.
बस जाऊ काटात
वजन वीस किलो दे, पलटी मार. एकवीस रुपयाने खाली कर. चल
एकतीस लावा चला.
स्वतः येऊन राहिलो. आज गाडी खाली केली ना, दुसऱ्यांदा तू म्हणशील दहा रुपये कमी योगेश भाऊला गाडी द्यायची. चल जाऊ बरे मी फिरते.
झाले का? झाला का? का दिले ना?
हो.
बर, घरचाच माल आहे बरं का शेठ. सातशे एकवीस ना.
हा तो काय.
ओके, सातशे एकवीस. झाले का भाऊ?
हा भाऊ,
किती ना? किती ना?
सातशे एक रुपये.
सातशे एक.
हा, पलटी व्हायचं तुम्हाला माहिती ना.
बर, पलटी व्हायचा नाही, बरोबर आहे. सातशे एक ना, सातशे एक ना.
हा मग तुमचं खोटं बोललो का?
ओके, घेतला का नाही भाऊ?
नाही मागितलं ना अजून.
नाही. काय अपेक्षा तुमची?
मागू राहिले सातशे एक रुपये मागितलं.
तुमची काय अपेक्षा?
आमचं साडेसातशे रुपये आपले.
साडेसातशे. तांगडीचा माल आहे. काय सांगितले तुम्ही?
ए सात सौ साडेछे सौ लाईल.
आम्ही याचे सांगितले आठशे रुपये,
तुम्ही सांगा, हाचे साडेसहाशे लाईल, हाचे सातशे रुपये लाईल. जायचे तर फटकन गाडी काढा.
सातशे,
आ उभी राह, थांबायचं तर थांबून घ्या पाहून.
साडेसातशे, त्याचे आणि याचे आठशे.
बरे बाय.
<laughs> बर, किती कुठे हा?
तिसरा आहे हा, सातवा आठवा.
सातवा. दोन वक्कल आहे का?
लावणं याचे आठशे.
सकाळ व्हिडिओ ते पण आंबा घालू.
लावा, काही लावा मग तुम्ही. <laughs>
भाऊ काय लावा सांगा. काय ते मार्केट चालेल, मार्केटच्या हिशोबाने सांगा. तर माझा एकच शब्द व्यवहार राहतो माहिती आहे, जास्त केलं.
एक शब्दात पाव देऊन टाक.
पावती द्या लिहून सर.
हॅलो
फक्त बा तुम्हाला पटेल अशी द्या.
हॅलो, काय म्हणता? हा चालू.
खाली होऊन गेले.
जे मार्केट चालू आहे ते देणार, मार्केट सोडून देऊन देणार नाही तुम्हाला जास्त. तिकडे तुम्हाला माहिती आहे, कमी जास्त काही नाही, खाली करायचं तुम्हाला माहिती आहे चांगलं. इकडून जे पाहू तिथे लागेल एकसष्ट रुपये लागेल दोन खाली.
आणि ते
हे किती झाड आहे? इडून त्यांना माहिती, इडून दिलं आणि ते तिकडे द्यायला माझ्या नाही होत.
अहो केलं.
चार ट्रिपा टाकलं त्यांनी, चार ट्रिपा टाकला. पहिल्याच्या टिपका निघाला म्हणून ते अर्धा कॅरेट कमी केलं, बरोबर आहे. बाकी केलं तर काही मग परत काही झालं का?
तरी वीस रुपये कमी केलं.
नाही, काही निघालं नको मला. टिपका टापका नाही केला.
वर जाऊन पण अख्खा माल.
मला टिपका टापका नाही झाला. जाऊ.
का मोठा लागतो आणि मोठा आणला का मिडियम लागतो, मग आणावा कसा तेच कळा ना.
हा.
आमच्या बाबाला विचारा.
सांगा हो शेट त्यांना.
थोडा कच्चा पा- थोडा कच्चा जर असला ना,
दादा बाबा, प्रत्येकाच्या मंड्या आहे, कोणाला मोठा लागतो, कोणाला मिडियम लागतो. आता मला मिडियम माल लागतो, माल घेणार आहे, मोठा थोडी घेणार आहे.
थोडा कच्चा आणला, कच्चा आणला. थोडा लाल आणला, लाल झाला. कलरवाला पाहिजे, बिगर कलरवाला पाहिजे.
प्रत्येकाची मंडी
नेमकं कसा आणावा काही कळा ना.
प्रत्येकाची
घरी पाणी द्यावा तो विकत नाही.
बरोबर आहे. साडेसातशे का?
तुला पुरेपुरे नाही लावलं. पाहू दे, पाहू दे, पाहू दे. तुझा दिमाग खराब है क्या? तू माल खाली कर, उसके बाद मेरे को फोन करने का बोल.
ऐसा है.
हाँ, मेरे को फोन करने का बोल ना.
कसं आहे, तिकडे जाऊन शेतकरी ठेवती त्या.
किती लावली याचे?
त्या गाडीत लावले सातशे रुपये लावेल त्या गाडीत.
दोन्ही गाड्या
सातशे रुपये.
हो, मी काय आणतो, त्या दोन्ही व्यवस्थित लावा, लगेच जातो मी बी चाललो.
दोन्ही व्यवस्थित लावा पण.
हा, दोन्ही गाडीत व्यवस्थित दोन्ही गाड्या देऊन टाकू.
दोन्ही गाड्या तुमच्याच आहे का? कुठले शेतकरी?
ऐंशी झाली.
ऐंशी, तिच्यात एक एक लाख भाव लावा तुम्ही. जाऊ द्या, भाव लिहून जाऊ द्या. भाव नाही लिहिणार.
भाव नाही डाल रहा
तिकडे कमी लिहून तुम्हाला फोन करू आम्ही. हा.
हा, चला चला.
का भाव पण?
आठशे रुपये.
पूर्ण आकडा लावते तिकडे काही हो.
त्या इडून देते करून तिकडे जाऊन तीस रुपये आणि त्या प्रत्येक शेतकऱ्याला इकडं काही सांगा त्या.
भाव नाही लिहेल का पावती?
इकडं काही सांगा.
नको नको.
चालू आहे, चालू आहे. भाव नाही लिहिला का पण पावतीवर?
आता त्यांचं म्हणणं काय आहे, सातशे रुपयाचा आकडा मी लावेल ते सहाशे ऐंशी लावले तरी तुम्ही त्यांची पावती घ्यायची.
नाही.
हो मालिक.
शेट, काय तर लिहून द्या त्याच्यावर मग.
नाही, आमच्या आमचं फिक्स आहे. हे- याला कमी नाही करायचं ना.
कमी नाही करायचं, तिकडे गेले
इडच लिहून द्या ना मग, जो कमी नाही करायचा तो.
तिकडे नेऊन कमी करायचं असं आहे ते.
आमच्या दोन्हीच्या गाड्या आहे ना, पूर्ण वर कॅरेट मारायच्या वाटतं मोठ्यासाठी त्यांना, म्हणून त्यांना भावच लिहवला.
हा. भावच लिहिला नाही.
आता सोने भाऊ म्हणजे काय झालं भाऊ?
किती ना किती ना ठरेल?
सातशे एक रुपये म्हणून.
फायनल सातशे एकवीस रुपये होतील आमच्या पावतीवर.
सातशे एकवीस. बर, चालेल, जाऊ द्या मग.
सातशे एकावन्न.
एकवीस बोलले ते.
जाऊ का जाऊ का?
नाही ना भाऊ, तू भावच नाही ना, तो आकडा ते टाकणार आहे ना.
लावले सातशे एकवीस लावले का फिक्स शेवटी? बर, जाऊ द्या मग. कुठले शेतकरी म्हटले? बडाने. बर बर.
यमान काय लावले? सातशे एकवीस. बर, कि- काय अपेक्षा होती तुमची? सव्वा आठशे, साडेआठशे. सातशे एकवीस लावले का? बरं बरं आहे. सातशे एकवीस. कुठला माल आहे आपला? रायपूर बडाने. बर, किती लावले आज?
आज लावले सातशे एकवीस.
सातशे एकवीस. काय अपेक्षा होती?
आमची अपेक्षा आहे साडेसातशे, आठशे.
साडेसातशे, आठशे. काय वाटत? सातशे एकवीस.
एकवीस लावून देतो.
नाही, एकवीस.
रुपये कमी नाही करू.
एकवीस नाही, त्याला सांगेल एकवीस, एकतीस लावले तरी त्याला लावायचे मला.
कोणाला जायचं?
जे पी नाही, एकावन्न लावा, एकावन्न. मा- माल माल- माल- माल वर जाऊन पहा.
कमी नाही करायचं. मला माहिती, माल मला माहिती, माल आहे.
एकशे दोनशे झाले.
दोनशे राहू द्या. दोनशे द्या, काय तीनशे द्या, काय अडचण नाही.
एकावन्न लावा.
नाही हो, कमी नाही करायचं आपल्याला.
लावा.
दोन्ही आहे माझी.
बोनी मी बोल मैंने बोल नहीं किया आपका कभी ऐसा हुआ का? ये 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 साल मैंने बोली.
एकवीस रुपये लावून देतो, खाली.
मी तरी विचारलं, आले आले आहे येईल म्हणे, येईल.
आहे आहे.
लावा लावा.
कुठे आहे तुम्ही? किती झाले?
हं? इथं ते एकशे वीस आहे.
कशी मार्केटमध्ये
एकतीस नाही करायचं.
काही दहा वीस रुपये आमचा मान ठेवायचा राहतो. जा, खाली करा. पहिली लाईन, पहिला गाडा.
माहिती नाही का? नाही, नाही, आजचे दिवस मानले. त्याला सांगेल एकतीस जरी दिली ना तरी जाणार.
कमी नाही करायचे.
त्याला सांगेल शब्द देईल त्याला.
बस. म्हणला ना आम्हाला नाही शब्द का?
ते एक जण. तुम्हाला मग मला दाखवता, तुम्ही घेतला नाही.
जा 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 जा.
दोन मिनिटं. मग बरे गेले.
ते सुरुवात आहे हं?
सातशे एकतीस.
हे आमच्या भाऊची काढून घ्या बरं का. काय भाव? टोपी चांगली करा राहते.
सातशे एकतीस. कुठले बाबा? नांदगाव का? बर, सातशे एकतीस. पलटीचा व्यवहार आहे का डायरेक्ट? बर, चालेल. नमस्कार नमस्कार. काय कितो कुडा आपला? कितो कुडा आहे? दुसरा. काय लावले? सातशे एकवीस का? बर, अरे माने ना, सातशे एकवीस. माल चांगला आहे ना. काय भाव मागितले रे भाऊ? सातशे पंचवीस. बर, कुठला माल आहे? पिंपळात. सातशे पंचवीस ना.
साढ़े छह सौ रुपये. सात सौ तीस किया दिया नहीं, कोई बात नहीं, चलो.